गुंजाळवाडी येथे आज दिनांक बारा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी ठीक दोन वाजता या शुभ मुहूर्तावरती saptashrungi devi माता या मंदिराचे भूमिपूजन श्री देविदास पवार यांच्या हस्ते करण्यात आले. महाराष्ट्राचे कुलदैवत सप्तशृंगी माता मंदिराचे भूमिपूजन आज करण्यात आले. त्यावेळी पूजा करून, श्रीफळ फोडून व भूमीचे पूजन करून कुदळी मारून पाच पाट्या काढण्यात आल्या. गुंजाळवाडी येथील भक्त मंडळ व ग्रामस्थ, गुंजाळवाडी सरपंच व उपसरपंच तसेच चिंचावड सरपंच व उपसरपंच व त्यांचे सदस्य मंडळ व ग्रामस्थ यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले व सप्तशृंगी देवीचे मंदिराचे काम पूर्ण करण्यात येणार आहे व स्वइच्छेने किंवा लोकवर्गणीतून होणार आहे. सर्व ग्रामस्थांनी मदत करावी, लवकरात लवकर मंदिर पूर्ण व्हावे. तसेच भूमिपूजनसाठी उपस्थित ग्रामस्थ देविदास बाबा, बंडू गुंजाळ, प्रताप पवार, माणिक पवार, शंकर गुंजाळ, नानाजी पवार, केदा पवार, नामदेव पवार, भूषण गुंजाळ, गणेश पवार, दीपक पवार, निलेश गुंजाळ, अशोक पवार, निवृत्ती गुंजाळ उपस्थित होते. Ramrajya Star Tv News करिता विभागीय संपादक श्री अनिल भाऊ सावंत, डोंगरगाव.
अरे सासरा आले गण लय रे. मग.
नमस्कार, आज आपण बघत आहात Ramrajya Star Tv News. तर आज गुंजाळवाडी येथे सप्तशृंगी माते मंदिर मातेच्या मंदिराचं बांधकाम म्हणजे भूमिपूजन झालेलं आहे. तर अ, बांधकाम चालू करता येते. तर अ, कशा पद्धतीने करताय व कोणतं मंदिर आहे हे आपण त्यांच्याच मुखातून जाणूया. नमस्कार.
नमस्कार. बोला सप्तशृंगी माता की जय. आज आमच्या गुंजाळवाडी गावासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. या ठिकाणी सप्तशृंगी माते मंदिरचं या ठिकाणी आपल्या सर्वांच्या हात उद्घाटन झालेलं आहे. उद्घाटनाप्रसंगी.
सर अ, चिंचावड गावाचे सरपंच, उपसरपंच व तसेच आमच्या गुंजाळवाडी गावाचे युवा नेतृत्व व तसेच माजी उपसरपंच चिंचावड गावाचे बंडू नाना गुंजाळ या व सर्व ज्येष्ठ नागरिकांच्या हातून या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. तरी आमच्या गुंजाळवाडी गावामध्ये आमचे मामा श्री मुन्ना मामा पवार यांनी जो एक पाऊल उचललेला आहे मंदिर बांधण्याचा, तो खूप आनंदाची गोष्ट आमच्या गुंजावाडीकरांसाठी आहे. त्यांनी जो सो खर्च व इतर जे नांदगाव असेल की चिंचावड असेल, निंबोळा, डोंगरगाव, जे ग्रामस्थ सो खर्चने काही वर्गणी देतील, त्या वर्गणीने आम्ही या ठिकाणी मंदिर बांधण्यासाठी सदैव तत्पर राहणार आहोत. तरी आजूबाजूच्या जेवढे नागरिक आहेत ते आम्हाला नक्कीच मदत करतील, हे आम्ही नम्र विनंती करतो.
धन्यवाद भाऊ. तर आज आपण इथं बघत आहात की मंदिराचं त्यांनी भूमिपूजन केलेलं आहे, उद्घाटन केलेलं आहे. तर अ, आपल्या Ramrajya Star Tv News तर्फे त्यांना हार्दिक शुभेच्छा आणि लवकरात लवकर अ, मंदिराचा कळस उभा राहावा ही परमेश्वराकडे अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.